Yogesh Kadam यांच्या dance bar संदर्भातली आहे. या संदर्भात अनिल परबांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि सगळे पुरावे फडणवीसांकडे दिल्याची माहिती परब यांनी दिली. यावेळी कदमांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मात्र कदमांनी परबांचे आरोप फेटाळत परब यांनी राष्ट्रपतींची भेट घ्यावी असा टोला लगावलाय.
डान्स बारच्या संदर्भातली सगळी माहिती, डान्स बारचे कुठले कुठले कायदे, परिवहन खात्याचा एक अधिकारी त्याचा युनिफॉर्म घालून त्याचा ड्रायव्हर रस्त्यावरती ई चलान मशीन घेऊन वसुली करतोय याचं व्हिडिओ फुटेज, असे जे जे आरोप मी त्या दिवशी केले होते त्या सगळ्या आरोपांची आज पुरावे मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलेले आहेत.
हे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे नक्कीच मी देखील माझी बाजू मी सांगेन. जी काही कागदपत्र आहेत ते कसं, जे काही रामदास भाईंनी याबाबतीमध्ये वक्तव्य देखील केलेलं आहे, त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की जी काही ती वास्तू आहे आम्ही अनेक वर्ष ती भाड्यावरती दिलेली आहे आणि कायद्यानुसार जो भाडेकरू आहे तो जबाबदार आहे. त्याची जी काही कागदपत्र आहेत ती देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही देऊ. आणि मी पुन्हा एकदा सांगतोय, अनिल परबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू द्यात, राज्यपाल महोदयांना भेटू द्यात किंवा राष्ट्रपतींना जाऊन भेटू द्यात, माझं काम हे माझ्या माझं लक्ष हे माझ्या डिपार्टमेंटच्या कामावरती असेल, त्यांच्याकडे लक्ष देणं आणि माझ्याकडे माझ्याकडे वेळ नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.